गाडेकर यांचा शिवसेनेशी काडीमात्र संबंध नाही, बाबुशेठ टायरवाले यांचा जबरदस्त खुलासा. बाबुशेठ टायरवालेंची जोरदार सफाई, फोटोत दिसलं म्हणून पदाधिकारी होत नाही, मोठा दावा. शेवगावमध्ये शिवसेनेच्या राजकारणात मोठा स्फोटक खुलासा समोर आलाय. शिवसेना जिल्हाध्यक्ष बाबुशेठ टायरवाले यांनी आज पत्रकार परिषदेत स्पष्ट म्हटलं, विद्या गाडेकर यांचा शिवसेनेशी काडीमात्र संबंध नाही. त्या पदाधिकारी नाहीत, त्यामुळे उमेदवारी नाकारली गेली. हा आरोप चुकीचा आणि बिनबुडाचा आहे. टायरवाले पुढे म्हणाले, आमचे नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत फोटो काढला म्हणून कोणी शिवसेनेचं होत नाही. फोटो म्हणजे पक्षाची ओळख नाही. त्यांनी ठाम सांगितलं, शिवसेनेमध्ये गुन्हेगारी प्रवृत्तीला कोणताही थारा नाही आणि उमेदवारी ही पक्षप्रमुखांच्या सूचनेनुसारच दिली जाते. या विधानानंतर शेवगावच्या राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. यावेळी नेते अरुण मुंडे, युवासेना जिल्हाध्यक्ष साईनाथ आधाट, तालुका अध्यक्ष आशुतोष डहाळे आणि शिवसेनेचे अनेक पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवगाव नगर परिषद निवडणुकीला काही दिवस उरले असताना टायरवालेंच्या या विधानामुळे स्थानिक राजकारण अधिकच तापलंय.
जे महिला विद्या गाडेकर त्यांनी काल बाईट दिले, आमच्यावर अन्याय केले, तिकीट विकलं, तसं काही संबंध नाही त्याला. त्यांच्या आणि शिवसेनेचे काहीच संबंध नाही. ते शिवसेनेचे पदाधिकारी नाही, शिवसेनेत प्रवेश केलेला नाही, ते शिवसेनेचे त्यांचे काही संबंध नाही, म्हणून ते शिवसेनेबद्दल बोलायचे तुला त्याचा अधिकार नाही. ते राष्ट्रवादीचे काम करत होता, कधीतरी मुंबईला कोणाबरोबर तरी जाऊन त्या काळात मुख्यमंत्र्यांबरोबर फोटो काढला म्हणून काय ते शिवसैनिक होत नसतं. शिवसेना 80% समाजसेवा करणारा पक्ष आहे, असं फसवणूक करणारा पक्ष नाहीये. असं लोकांना नोकरी देतो म्हणून, सोनं देतो म्हणून फसवणूक करून त्यांच्यावर अनेक गुन्हा दाखल आहे, असं लोकांना शिवसेनेमध्ये स्थान नाहीये. शिवसेना गोरगरीब जनतेचे काम करतो, 80% समाजसेवा करतो आणि 24 तास आमचे मुख्यमंत्री, आमच्या नेता एकनाथ शिंदे साहेब पक्षासाठी काम करतो आणि असं साहेबांचं नाव बदनाम होणार असेल असं लोकांना आम्ही आमच्या पक्षात स्थान नाहीये आणि आमच्या पक्षात कधी घेतलेला नाहीये, म्हणून त्यांनी असं गोष्टी थांबवावी.
त्यांचं म्हणणं होतं का जिल्हाध्यक्ष बाबूशेठ टायरवाला यांच्याशी आम्ही संपर्क केला, ते त्यांनी पर्यंत उत्तर दिलं आणि ते उत्तर दिले होते.
नाही, त्याचा संपर्कच नाही केलं. त्यांचं काय कारण काय आहे? शिवसेनेचेच नाही तर त्याला तिकीट मागायचं तर कारण नाही ना.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.